तर इथून मंदिराकडे जाण्याचा मार्ग आहे, चप्पल स्टँड तिकडं आहे आणि आपली सायकल बाहेर लावलेली आहे. त्या मावशींना सांगितलं, आता मी जातो चप्पल बूट काढतो तिकडं. पहिले दिवसापासून यात्रा चालू होती आणि आपलं नशीब होतं की आपण रांजणगाव गणपती मंदिरात जाऊन येऊ. तर फायनली आपण आलेलो आहे गणपती मंदिरात. तर जाऊ दर्शन बिर्शन घेऊ. मंदिरात तर मोबाईल अलाउड नाही, लक्षात ठेवून घ्या. फायनली आपण मंदिरात आलो, दर्शन बिर्शन घेतलं. गुरुजींनी आपल्याला मंदिराच्या जवळच म्हणजे आपल्या गणपतींचा प्रसाद दिला. त्यांना मी सांगितलं मी का महाराष्ट्रातून म्हणजे शिर्डी कोपरगाववरून 12 ज्योतिर्लिंग सायकल यात्रा करतोय. तर त्यांनी आपल्याला प्रसाद दिला. आणि आता पूर्ण ब्लॉग तर तुम्ही आता मी काढतोच आहे, बघून घ्या. समोर बघू शकता महागणपती रांजणगाव मंदिर, मंदिर परिसर आहे सगळा इकडून तिकडून. आणि तो जे तिथं दिलेला आहे बाहेर जाण्याचा मार्ग, इथून समोर जो बोर्ड दिसतोय तिथून बाहेर जाण्याचा मार्ग आहे. तर काही विषय नाही. तर इकडून आहे बाहेर जाण्याचा मार्ग महागणपती उद्यान. तर या साईडने बाहेर जाण्याचा मार्ग आहे, बघू शकता. तर मध्ये आलो होतो तिकडून आणि आता आपण बाहेर जातोय. तर बघू शकता गार्डन बिर्डन, म्हणजे वातावरण एकदम फिलिंग होण्यासारखं वातावरण आहे इथं मंदिरात आल्यानंतर समजतं. कारण की आपण आता सायकल यात्रा करतोय ना, त्यामुळं आपल्यांना जे की आता मी सायकलवर कमीत कमी आपलं 8,500 किलोमीटर झालेलं आहे, जे की 110 दिवसामध्ये. तर बाकी आपण आता निघू जे की भीमाशंकरसाठी. आज तर नाही निघणार मी, कारण की आपली 6वी ज्योतिर्लिंग आहे ती. उद्या सकाळी तर निघू आपण, जे की तिथून जाऊ. मग जे की आता मी सध्या इथं दर्शन बिर्शन घेतलं. तर सिक्युरिटी तर सगळे मला म्हणजे ते व्हिडिओ बघणारे होते सगळे, जेवढे सिक्युरिटी होते ना मधी, त्यांनी सगळ्यांनी मला म्हणजे ओळखून घेतलं लगेच, भाऊ तुम्ही व्हिडिओ बनवता, तुमचे व्हिडिओ बघितले म्हणे. त्यांना म्हणलं काहीच अडचण नाही भाऊ, तुमच्यामुळं तर माझं दर्शन झालं आहे म्हणलं मी. तर काही विषय नाही, एवढं सांगतो. आणि असाच सपोर्ट मंदिरात जाण्यास भेटलाच पाहिजे सर्वांना, कारण की जे फक्त मोठे सेलिब्रिटी हे ते असतात त्यांच्यासाठी तर नाही, पण बाहेरून जेवढे येतात ना त्यांना पण असाच सपोर्ट भेटला पाहिजे दर्शन घेण्यासाठी. तर एवढंच सांगतो आणि जय महाराष्ट्र. पूर्ण ब्लॉग बघायला विसरू नका. जय महाराष्ट्र. तर मी आता सध्या रांजणगाव गणपतीपासून कारेगावला जात असताना आपले नगरचे भाऊ भेटले, जे की त्यांना आपल्या सायकलच्या पाठीमागं पाठी बघितली आणि ते भाऊ बोलले की आम्ही तुम्हाला भरपूर दिवसापासून फॉलो करतो. भाऊ किती दिवसापासून तुम्ही मला फॉलो करता? भाऊ
तुला 2-1 महिन्यापासून फॉलो करतोय आणि आज मी तुझी जाताना फक्त तुझी पाठी बघितली, पाठीवर मला लक्षात आलं की तूच येतोय, म्हणून मी तुझ्या पाठलाग करत करत इथपर्यंत आलो, तुला थांबवलं.
तर बाकी काय नसतं, विषय असा झाला की मी सायकल चालवत असताना आणि मी फुल पॅक असल्यामुळं मला आवाज आला नाही. नेमकी डायरेक्ट आले आणि त्यांनी आवाज दिला आणि मी डायरेक्ट साईडला थांबलो. बाकी काय विषय नाही. आणि तुमच्या मराठी माणसाला प्रेम तर खूप भेटतं. आणि जे की ते बोलले की 2 महिन्यापासून, आणि आपली बी यात्रा 2 महिन्यापूर्वीच चालू झाली होती, जे की 20 मेपासून 2 महिन्यापासून त्यांनी आपल्याला फॉलो करेले. तर असाच सपोर्ट करत चला. त्यांचे पण आभार मानतो, कारण की इथपर्यंत येणं आणि भेटणं खूप काही अवघड गोष्ट आहे. आणि योगायोग, कारण की मला इकडं यायचंच होतं रांजणगावला, पण प्रत्येकांना मी भेटू शकत नाही, कारण की आता सध्या आपल्याला यात्रा पुढं पण लवकर हे करायची, त्यामुळं जसं जसं रोडनी भेटणं होईल तसं तसं सर्वांना भेटतोय मी. तर एवढंच सांगतो आणि बाकी दोन शब्द काय बोलायचे असेल अजून?
इथून पुढे तू पुढे बी जाशील, तुझी यात्रा योग्य हो, त्यांची इच्छा आहे.
तर एवढंच सांगतो. बाकी म्हणजे सर्वांना हेच असतं जे की आता जे होते ते आपण स्वतः आणि जे काय म्हणतात ना त्याला का हे करू शकत नाही, ते करू शकत नाही, तर हे आपण एकदा कधी मनावर घेतलं ना तर मी पूर्णची यात्रा करून दाखवतो. अर्धवट कोणी जात नसतं, तर अर्धवट जो जातो ना तो परत बाहेर घराच्या बाहेर निघतच नाही, म्हणजे महाराष्ट्राच्या बाहेरच निघत नाही. तर महाराष्ट्राच्या बाहेर निघायचं ना तर हिंमत ठेवावं लागते एक. तर एवढंच सांगतो. जय महाराष्ट्र. बाहेरचा परिसर पूर्ण बघू शकता, म्हणजे एकदम भारी वातावरण आहे. आणि समोर कमान पण आहे, इथे पार्किंग गाड्या लागतात. समोर पुरुष महिला शौचालय सगळे. इथं लाईट लागतं संध्याकाळी, बघू शकता प्रत्येक ठिकाणी. इथं पण देव मंदिर आहे सगळे. तर इकडून बाहेर जाण्याचा मार्ग आहे, जिकडून मध्ये आलो होतो तिकडूनच बाहेर जाण्याचा नाही तर दुसरा रस्ता आहे हा जे की बाहेर जाण्याचा. तर मंदिर परिसर जिथून बघू शकता समोर ते गेट आहे, तिथून मी मध्ये आलो होतो आणि आता दुसऱ्या रोडनी बाहेर चाललोय. जय महाराष्ट्र भावानो बहिणीनो, तर मी सध्या आता आहे आपल्या रांजणगाव गणपती मंदिर दर्शन बिर्शन घेतलं आणि आपल्याला गुरुजींनी प्रसाद दिला. त्यांना मी सांगितलं मी जे की महाराष्ट्र शिर्डी कोपरगाववरून 12 ज्योतिर्लिंग सायकल यात्रा करतोय. आपल्या कमीत कमी 5 ज्योतिर्लिंग कंप्लीट झाले आणि आपण आता 6व्या ज्योतिर्लिंगसाठी चाललोय, जे की म्हणजे भीमाशंकर. तर तुमच्या मराठी माणसाला लागेल तेवढा सपोर्ट करा आणि पूर्ण ब्लॉग बघायला तुम्ही विसरू नका. आपल्या यूट्यूब चॅनलवर पण ब्लॉग पडल आणि आज दिवसभराचं जेवढं काही मी ब्लॉगिंग करल ती यूट्यूब चॅनलवर आपल्या दिसन. तर तुमच्या मराठी माणसाला लागेल तेवढा सपोर्ट करत चला. जय महाराष्ट्र.